हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर बघा, मी गावाकडं आले. आईला सोयाबीन खुरपू लागायची आणि मला <clears throat> माझ्या आयुष्यात खूप काही काही घडलं. आता तुम्हाला सांगून काही फायदा नाही, कारण आपण खरं बोलायला जावा तरी आमचं तोंड दिसतंय, आमचा गुन्हा दिसतोय तुम्हाला. कामाच्या बाबतीत, जॉबच्या बाबतीत बरं का. जळगावला जॉबला होते. त्या हरामखोरानं विनाकारण त्याचं माझं खटकलं होतं, त्यामुळे मला काढून दिलं कामाहून विनाकारण. नंतर मी पुण्यात गेले. पुण्यात जॉब वगैरे बघितलाय, पण रूमचा प्रॉब्लेम यायला लागलाय मला. त्यामुळं मी वापस बारामतीला गेले पुण्यावरनं. तिथं मला ब्लॉग वगैरे बनवता आला नाही, कारण तर राहायचेच वांदे होते सगळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की आपल्याला सिरीज चालू करायच्यात माझ्या चॅनेलवर आणि आपण पार्टनरशिपमध्ये चॅनेल चालवूया. मी म्हणलं ठीक आहे. तर तो मक्या नावाने प्रसिद्ध आहे, तो माणूस आहे. तुम्ही एक एपिसोड बघितलाय बी काल. तर त्या हेतून मी गेले होते. परत त्यांच्या भावना बदलल्या. अजून त्यांच्या मनात काय आलं काय नाही माहीत नाही. पुढं ते करतील म्हणून बी गॅरंटी नाही. आणि मला जायला यायला परवडत नाही आणि नुसते व्हिडिओनं माझा उदरनिर्वाह होणार नाही. मला वाटलं होतं बारामतीमध्ये जॉब करता येईल आणि तिथं व्हिडिओ पण बनवा येतील. तसं झालंच नाही. आपल्याला सपोर्ट नाही. व्हिडिओ का पैसा यायचा तेव्हा येईल. ह्या यूट्यूबचा पैसा सगळा नशिबाचा खेळ असतो. त्यामुळं मला नाही भरोसा राहिला. मग मी परत आता नोकरी शोधली, पण रूमसाठी पैशासाठी तानातान चालली म्हणून आता मी थांबले. आणि आईला इकडं खुरपू लागायचे बघा. आता शिक चालू केलंय आणि आमचा सोयाबीन आहे असा आला इतका आली पहिलं बघा. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आहे. तर व्हिडिओ काढून आपल्याला लगेच खुरपायचे. आता उशीर पण झाला आहे भरपूर. तरी चला म्हणलं त्याआधी एक व्हिडिओ काढून घ्यावा. आणि कसं आहे, एक तर व्हिडिओ खूप म्हणजे ह्या जॉबच्या नादी लागून माझं कुठं व्हिडिओचं पण झालं नाही, जॉबचं पण नाही झालं. लई त्रास झाला आहे मला हॉटेल लाईनला काम करून. मला पैसा नाही भेटला, जॉब पण व्यवस्थित लोकांनी करून नाही दिला मला. तर त्यामुळं ना मला खूप त्रास झाला आहे, दुखणं भाणं वाढलं माझं.
हे बघा जनावर इकडं खायलेत. आताशी जनावराला हिरवा परवा चारा आलाय. आणि हे तर बघा एवढं तयार होतं ना, आता बघा कसं झालंय खपरावून. ऐकर करतो का होय? छी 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 लाड. तर फ्रेंड, मला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचे, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. मला एवढं बाहेर पडण्याची वेळ का आली? सगळे मला नावं ठेवतायत, कुठं टिकून काम करत नाही, कुठं व्यवस्थित जॉब करत नाही. पण लोकाची नोकरी म्हणलं की नरकापेक्षा बदतर जिंदगी. आपल्या नशिबाला नाही यावं. आपली स्वतःची शेती असावी, स्वतःचा बिझनेस असावा, हे माझ्या अनुभवावरनं मला शिकवलंय, शिकायला भेटले मला. तर त्यासाठी आपलं स्वतःचं असणं कधी काही असो, आपला स्वतःचा बिझनेस पण असू द्या, पण तो आपला असावा. लोकाचं काम, लोकाची नोकरी लय बेकार. आणि ज्याच्याकडं आहे त्याला लय घमंड आहे, त्याला कुणाची किंमत नाही, कदर नाही. आजच्या जगात कोण कोणाची हेल्प नाही करत. खूप खूप कठीण प्रश्न आहे बरं का विचार करायला गेल्यावर. तर माझ्या लग्नाला आता दहा बारा वर्षे झाले, चार वर्षे तर असेच गेले माझे, मला कुठंच काही मी यशस्वी झाले नाही. तर चला म्हणलं आपण व्हिडिओ बनवत जावा, पण नोकरीच्या नादाने व्हिडिओ पण माझे मागं पडले. लॉसमध्ये माझं चॅनल, मायनसमध्ये, व्ह्यूज नाहीत त्याला, काहीच नाही. कसा यूट्यूब तरी पेमेंट देणार आहे? एक दोन पेमेंट झाले असते माझे, जास्त काही झाले नाही. असं पण गावात पण काम करून बघितलं, शेतात मोलमजुरी, पण दोन आणि तीन हजाराचं जर काम होत असेल महिन्याला तर मला माझा उदरनिर्वाह कसं होणार? हे इथून मी बाहेर काम तर बाहेर तर लोकांना माझं जगणं हराम करून टाकलंय. सगळे नीच भंगार विचाराचे लोक बाहेर. आता इथल्या नासक्यानं मला त्या परळीच्या जळगावला बोलवून घेतलं, त्याच्या तीन हजार ॲडव्हान्स होतं माझ्याकडं. तीन हजार रुपये ॲडव्हान्स कापण्यासाठी खोटं बोलून मला नेलं आणि ॲडव्हान्स कट झाल्यावर मला कामावून काढलं. काय भेटलं त्याला इतक्या लांब बोलवून? दुसरं मला म्हणायचं होतं ना बुवा, माझी किती इन्सल्ट केली, अपमान केला, निघितलं चालतो. माझ्या जागेवर तुम्ही असतात ना तर तुम्ही पण, तुम्हाला पण कुठंतरी वाईट वाटलं असतं. जाऊ द्या, माझं दुःख तुम्हाला नाही समजणार, तुम्ही पण म्हणणार नाही तू चुकीची. त्यामुळे जे झालं ते चांगल्यासाठी झालं म्हणायचं. आत्तापर्यंत सोडून दिला तो विषय मी. आता अजून मी हार नाही मानत, मी नवीन सुरुवात करते, काय ना काय होईल. चला तर माझ्या लग्नाला कमीत कमी दहा बारा वर्षे झाले. दोन हजार बारा लग्न झालेलं माझं.
त्यात ज्या लोकांनी नराधमाने माझ्यासोबत लग्न लावलं होतं त्यांनी माझं किती वाटोळं करावं. लग्न झाल्यापासून एक रुपया त्यांनी मला खर्च नाही दिला, खर्च देत नव्हते. आईबापाला त्रास द्यायचे, मला त्रास द्यायचे, सगळं त्यांच्याकडून आणायचं, सगळं लेकरं बाळं त्यांनी पैदा करायची, मजा आजा त्यांनी करायची, कष्ट पाणी माझ्याकडून करून घ्यायचं आणि आईबापाने माझ्या खर्च द्यायचा. परत आईबापाला भांडायचं, तुम्ही तुम्ही हे द्या ते द्या म्हणून त्यांना कशाची बी अंगठीची, टी व्हीची, फ्रीजची मागणी घालायची. आईबापाने पुरवायचं, लेकीचा संसार मोडन म्हणून. तेवढं करून बी शेवटी माझ्या नशिबाला आईबापाच्या दारात राहायची वेळ आली. आणि त्या नराधमाने माझी कुठलीही, आता तर मला कुणीही नावं ठेवायले हो, आताचा विषय सोडा, कारण मी सोशल मीडियावर आहे. मी जर सोशल मीडियावर नसतेच तर मला कोणी काही बोललं पण नसतं आणि कोणाला कळलं बी नसतं की माझ्या लाईफमध्ये काय चाललंय ते. पण माझी रिॲलिटी सगळी सोशल मीडियावर सांगितली मी, त्यामुळं मला बोलायला हजार जण उभे आहेत, पण त्यामागचं दुःख काय, त्यामागचे कारणं काय ते कोणाला माहीत नाही. माझा सासरा मला न्यायला आलता तेव्हा त्याचा पाय मोडला. पहिलंच ते घाण टाकून दिलेले गुघाण लोक आहेत आणि तसल्या लोकांच्या फांद्यात मी जाऊन पडले. माझं किती वाटोळं केलं त्या लोकांनी. किती निर्दयी आणि किती नीच आणि किती हरामखोर लोक आहेत हे. असल्यांचा कुठंतरी खप होऊन जावा एकदाचा. खरंच <laughs> काय कोर्ट, काय पोलीस स्टेशन, यांना फक्त ना माणसाची किंमत नाही, यांना फक्त पैसा पाहिजे. या पोलिसाली, या कोर्टाली, या वकिलाली, तेव्हा आपले कामं करतात हे, नाही तर काय करत नाही. नवऱ्याला नांदवायचं नाही ना, त्यानं माझ्यावर इज्जत घेऊन दोन लेकरं पैदा केले. करायचे नव्हते दोन लेकरं पैदा, त्यांचं वाटोळं करायचं नव्हतं. आता मला म्हणताव फिरती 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 का धडपडते धडपडते धडपडते, उचलून आदळल्यासारखं मला माझं नशीब करायला लागले. पण आदळू बी द्या, तरी मी माझा प्रयत्न सोडला. हे बघा, हे माझ्या आईबापाचं घर आहे. आमच्या घराचं व्यवस्थित बांधकाम नाही झालेलं अजून. आम्हाला थोडीफार शेती आहे, त्यात हे जनावरं ढोरं चार पाळून आईबाप त्यांचं पोट भरतात. एवढी परिस्थिती बिकट आहे माझ्या आईबापाची. आणि भाऊ भावाचंच करत असते आणि त्यांच्या संसारात इंटरफेअर करणं आपली खूप मोठी चूक आहे. त्यामुळे मी त्रास देत नाही. मला एक सोडून दोन लेकरं आहेत, त्या दोन लेकरांचा गरजा, रोजचा खर्च सगळं भागवण्यासाठी मला काम तर करावं लागतंय. मी प्रयत्न केला पण काम करू दिलं नाही बाहेरच्या लोकांनी. मी नवी तरणी पोरगी आहे, साधी सरळ आहे, गरीब आहे, मला गरज आहे म्हणून माझ्या लोकांनी जास्त फायदा घ्यायचा प्रयत्न केला. आणि जिथं माझा फायदा मी त्यांचा होऊ देत नाही ते लोक मला काम नाही करून देत. आणि प्रत्येक ठिकाणी हेच हेच होत गेलं. त्यामुळे मी नोकऱ्या सोडल्या, नोकऱ्या टिकून केल्या नाहीत मी. आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न फक्त आणि फक्त हॉटेल लाईनला केला, दुसरीकडे केलाच नाही. दुसरीकडे केला असता तर कदाचित टिकले पण असते. आणि हॉटेल लाईनला का केला की मला वाटलं कुठं रूम भाडं हे भरायची गरज नाही, डिपॉझिट भरायची गरज नाही म्हणून केला.
तर काय करायचं त्या आईबापाने? त्यांची परिस्थिती गरीब आहे, त्यांनी कुणाकुणाचं बघायचं, त्यांचा संसार बघायचा, त्यांचं पोट भागवायचं का आमचं बघायचं, का हे त्यांचं हे शेतीबाडीचं खर्च पाणी बघायचं? तुम्हीच सांगा, का कोर्ट कचेरी बघायची? त्यासाठी मी मला कसं जगता येईल ते मी प्रयत्न करून बघितला, पण मला यश नाही भेटलं. पण जाऊ देत, माझ्यावर वाईट वेळ आहे, ते निघून जाईन आज नाही वेळ. काहीतरी गर्दशा मागं लागली किंवा आदल्या जन्मीचं पाप असं समजते मी. शेवटी नवऱ्यानं तर सोडून दिलंय आणि दोन लेकरासाठी मला करणं भाग आहे. परत सात वर्ष दोन हजार अठरापासून मी कोर्टात दावा दिलाय पोटगीचा. त्या नराधमानं मला एक रुपया पोटगी भरली नाही. ना त्याचा कॉल येतोय, ना तो बोलतोय, ना कधी लेकरांचं विचारतोय, ना लेकरांना द्यायचा विचार आहे. त्यांनी हा विचार कधी केला नाही की ती दोन दोन बाई लेकरं कसे जगवीन किंवा कसे जगवीत असेल किंवा माझे लेकरं कुठल्या अवस्थेत असतील. आता मी तर त्याला दिसतेच, मी व्हिडिओ बनवते म्हणून. ती छप्पन नखरेची बाई, ती सासू, तो हरामखोर, तो दीर टाकून दिलेला मेला आणि तो नवरा बैल भाड्या त्याचा ऐकणारा. त्यानं एवढं वाटोळं केलंय ना आमचं, त्याला खरंच फाशीला लटकीला पाहिजे, फाशीला. खरं तर मी पळून आले म्हणून वाचले तिथून, नाहीतर ह्यांनी माझा कधीचा काटा काढून टाकला असता. विचार करा, ही लेकराला एक रुपया देतची मदत करत नाही लग्न झाल्यापासून. किती आमच्यावर मोठा अन्याय होता असं. मग मी जे करते ते चुकीचं करते का सांगा ना तुम्ही? आणि अशा लोकांचे मी पाय धरले, हजार वेळ जिपा भरून नेल्या, कोर्ट कचेरी केली, पोलीस ठाणं केलं, समजून सांगितलं, त्यांचे आईबापांनी पाय धरले, माझ्या चुका काढल्या, माझ्या चुका बी मान्य केल्या, तरी बी त्या लोकांना शून्य फरक पडला नाही. कोर्टातून ना डिवोर्स देतोय, ना मला पोटगी देतोय, ना जमीन देतोय. माझे लेकरं इकडंच वाऱ्यावर आहे आणि मी अशीच वाऱ्यावर आहे. सांगा माझ्या जिंदगीचे काय हाल असते तुम्ही. अशा अवस्थेत मी जगते ना की त्याचं मोल नाही. आई वडील पैशा पाण्याने कमी पडले, त्यानं त्याचा फायदा उचललाय त्या लोकांनी. ते डांबरस गुंड प्रवृत्तीचे आणि काही पण करणारे लोक आहेत. अशा ठिकाणी माझं लग्न झालेलं. जो नवरा आपल्या लेकराचा विचार नाही करत कधीच. दहा वर्षाची झाली मुलगी, अकरा वर्षाची, तिला कधी बापाचा लळा माहीत नाही, प्रेम माहीत नाही. आणि मला मी नवऱ्याच्या जीवावर कधी जगले हे मला वाटलंच नाही. एवढ्या जेवढ्या माया आहेत ना नवऱ्याने सोडलेल्या, त्यांनी तरी त्यांच्या नवऱ्यासोबत काही दिवस संसार केला असेल. त्यांना आज सपोर्ट पण आहे. नवऱ्याने सोडलं तरी त्यांचे नवरे त्यांना घेऊन प्रॉपर्टी देत आहेत. पण मला ना प्रॉपर्टीत हक्क देण्याचा अधिकार देतात ती, ना मला पोटगीचा आहे, ना मला कुठल्या गोष्टीचा आधार देतात ती. आणि मला त्रास तर एवढा दिला ना की असं अंगावर दोन दोन दिवस माझं अंग सुजून बम राहायचं, इतकं मला मारायचे ते लोक. तरी बी मी मला विचार होता की संसार करायचा आहे बाबा, मला माझ्या नवऱ्यापाशीच राहायचं, मला आईबापाकडे नाही जायचं, माझ्या आईबापाला लोक नाव उठवते. आणि शेवटी तेच झालं, मला जे करायचं नव्हतं ते झालं.
आणि नवरा नवरानं माझं कधी ऐकलं नाही, कधी दहा रुपये माझ्यावर खर्च केला नाही ना त्यानं सुखानं कधी मला चटणी भाकर त्याच्या घरातली खाऊ दिली नाही. एक टाईम जेवत होते तर एक टाईम उपाशी बसत होते, पण मला नांदायचं होतं. पण जीव घेण्यापर्यंत त्यांचं चाललं होतं, त्यापर्यंत मी त्यांना सोडून दिलं. पण सोडून मला कायमचं द्यायचं नव्हतं त्यांना, मला फक्त त्यांची खोड मोडायची होती. पण त्यांनी माझ्या चढ चढ दुसरं लग्न केलं माझ्या नवऱ्यानं. तो सुखात आनंदात राहतोय. फक्त त्यानं माझ्या आयुष्याची वाट लावली हो. माझ्या बापाने पाच लाख रुपये त्याच्या हवाली केले, एवढा खर्च केला, खडमाती खाऊन कष्ट पाणी केलं, शेतामध्ये राब राब राबले आणि तेव्हा माझं लग्न केलं. आणि माझ्या लग्नामुळे तेव्हा घराचं बांधकाम तसंच बाकी. त्या दिवशी पाऊस आला, मी तुम्हाला सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये, अख्खं घर उडून गेलं होतं, मुंडारी पडली पूर्ण. तेच पाच लाख रुपये माझ्या लग्नाला घातले असते, सॉरी ह्या घराला घातले असते ना, तर माझं घर आज चांगलं असतं आणि यांना त्रास पण झाला नसता. काही गोष्टी नाही सांगा वाटत, कारण माझ्यावर जळणारे, माझं नाही देखवणारे, मला त्रास करणारे लोक या सोशल मीडियावर आणि बाहेर. तो तर लई मोठा दुश्मन आहे तो, ज्याच्यासोबत माझं लग्न झालं ना, तो बैल माणूस माझा लई मोठा दुश्मन आहे. त्यामुळं मी काही सांगत नाही. ती जी हा ती बाई आहे ना छत्तीस नखऱ्याची छिन्नाल ती सासू, त्या छिन्नाल रांडाने आम्हाला शाप दिलता की तुझा माणूस माणूस राहायचं नाही, तुझ्या घराला कुलूप लागन. काळ्या जिबीच्या रांडानं लई घाण आम्हाला सराप दिलाय आणि माझ्या आयुष्याचं वाट वाट लावून टाकली. त्या नंद्याने माझ्यावर हात मिरवून घेतला. त्या त्या भाड्यानं, त्या रंड रंडीबाजी करतो ना त्या भाड्या, तो धीर, त्या भाड्याने माझ्यावर हात मिरवून घेतला. मला लई त्रास दिलाय मला त्यांनी. आणि शेवटी माझ्यावरच अन्याय. मी त्यांचे दोन लेकरं सांभाळते, कशी सांभाळत असन? लेकरं त्यांच्याकडे जायचं पण नाव घेत नाहीयेत. मला किती त्रास झाला असन सांगा तुम्ही, आणि किती त्रास होत असन तुम्हाला. माझी परिस्थिती काय माहिती नाही, त्यामुळे तुम्ही मला नावं ठेवत चालताय. आणि मी काय लय भारीचे कपडे वापरत नाही, मी काय लय भारीचं जेवण करत नाही, तरी बी तुम्ही म्हणताय की तुझ्याकडं कुठून पैसा येतो एवढा. माझ्याकडं कुठून पैसा येईन हो? जेव्हा मी करल ना तेव्हा. कोणी माझी असंच सोशल मीडियावर दहा पाच रुपयाची मदत करते, काही काम करते, काय आईबाप देतात मला, काय त्यांच्याच्यानं जे होईन ते होईन. आमच्यामध्ये मध्ये लय भांडणं पण झाले, कारण मी स्वतः एकटीचं जीवन जगायला कदरले. ते तर आईबाप आहेत, त्यांनी आतापर्यंत एवढा सगळा परपंच हाकला आणि आता इथून पुढं बी जर त्यांना माझ्या माझा संसार जर त्यांना करायची वेळ येत असेल तर कोण बी कदरन. मग त्यांच्या जागेवर तुम्ही पण या, ते पण कदरतील. तेव्हा कदर वाईट असते, दुःख वाईट असते, माणूस भांबावून जातो.
भरपूर काही. तर एवढा अन्याय आमच्यावर का? अरे तो वकील पैसा घेतल्याशिवाय काम करत नाही. कोर्ट खाऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करतोय. हा, आमच्यासारख्या मुलींना काय न्याय मिळणार आहे? अहो मला नाही न्याय मिळू द्या. दोन दोन जे लहान बाळ आहेत ना त्यांना सध्या न्याय मिळत नाही. त्यांनी जुळी बांधून भीक मागून जरी खाल्ली ना उद्या माझं काही बरं वाईट झालं आणि जर तरी तो माणूस म्हणणार नाही की माझे लेकरं भीक मागून खायलेत. खरंच रे नरकात जाशील भाड्या, नरकात जाशील तू. तुझ्या न गांडी तोंडात आळ्या किड्या परून सडून मरणार आहेस तू, एवढं लक्षात ठेव. तुझ्या अन्याय केलास ना माझ्या लेकरावर, बघत राहा तुझ्यावर पण एक दिवस किती वाईट वेळ येणार. आता काय मेल्यावर शिक्षा नाही, जिवंत मध्ये शिक्षा, एवढं ध्यानात ठेव कुत्र्या. तुला लई मजा वाटती ना आमचं वाईट आहे म्हणून. माझं वाईट असू दे, पण तुझ्या लेकरांचं, तुझ्या लेकरांची तुला कदर नाही आली. सोड, मी तुला बोलले नाही किंवा तुझं माझं भांडण झालं हा विषय तू माझा जीव घेण्यापर्यंत गेला होतास माझा. त्या लेकरांना आई पण ठेवायची नव्हती, पण मी त्यांच्यासाठी जगले आतापर्यंत. अरे दुनिया मला काय म्हणती मला ख फरक पडत नाही. म्हणजे सत्य परिस्थिती आहे ते तुझ्या मनाला पण माहिती. तुझ्या म्हणतोस ना तुला हे चांगलं म्हणत नाही, तुला ते चांगलं म्हणत, तुझ्यासारखं तुला कोण चांगलं म्हणतंय ते बघ आधी. थोडं नोट करून घे स्वतःला. तुला तरी कोण, मी तर बाईची जाते रे, मला बी नावच ठेवणार, पण तुला तुला तरी कोण चांगलं म्हणतंय ना ते बघ. मागं एक प्रकरण झालं, वैष्णवी प्रकरण. त्या वैष्णवीने जीवाला स्वतःला संपवलं. का संपवलं? ह्याच कारणामुळे संपवलं की पुढं परिस्थिती अवघड होणार आहे. आई मनानं लग्न केलंय, बाप मायाला कशाला त्रास द्यायचा आहे, आपली चूक होती. तिच्या चुकीची शिक्षा तिनं स्वतःला करून घेतली आणि तिनं स्वतःला संपवलं, स्वतःचं बाळ सोडून नऊ महिन्याचं. तसं मी केलं नाही. माझं जर काही बरं वाईट झालं तर माझे लेकरं आत्ताच रडतात. मला जर काही झालं तर उभ्या घाई रडतात. त्यांचं दुःख मला बघवत नाही, माझ्या जीवाला त्रास होते, वेदना होते की यार मी मेले, माझं मेलेलं तोंड बघून माझ्या लेकरांना काय वाटन, कसे करते ते, आईबापाला काय वाटन, आईबापानं कुठवर त्रास सहन करावा. आज त्यांचे गुडघे थकलेत. कोण करल ह्या लेकरांचं शेवटी, त्यांना कोण खाऊ पिऊ घालन, कोण कमवून करून खाऊ घालन, ह्याचा विचार करून मी माझं आयुष्य जगायला लागले. भावांनो, बहिणींनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, आणि मला कुणीच ह्या जगात इमानदार माणूस भेटला नाही. कलेक्षेत्रात, कामाच्या बाबतीत, कुठल्या बाबतीत सगळे माझ्यावर अन्याय करणारे, मला त्रास देणारे, माझा फायदा उचलणारे, माझ्याकडे वाईट नजरानं बघणारे हेच लोक भेटले. आणि त्या त्यालाच म्हणतात की यार एकट्या बाईची जिंदगी नरकापेक्षा बदतर असते. ते मला अनुभवलंय, पण मी माझ्या लेकरासाठी जगते आणि आमच्यावर खूप मोठा अन्याय होते.
अरे ती आई बिचारी तिकडं खुरपती, कामाला जाती रानात, बाप तिकडं रात्रंदिवस कष्ट करतोय. मला त्यांचं बघवत नाहीये, मला त्रास नाही द्यायचा माझ्या घरच्यांना म्हणून मी करते. ज्या माणसाने पाच लाख रुपये आमच्याकडून घेऊन आम्हाला मला सोडून दिलं, माझ्या लेकरांना सोडून दिलं असं जागेवर, आमची काही चुकी नसताना. बरं सोडलं तर त्यांचा हक्क पण त्यांना दिला नाही, त्यांना दोन पैशाचा आधार दिला नाही. त्याच्याकडं बारा एकर शेती असून शेतामधला हक्क दिला नाही त्याला. विचार करा. अरे आम्ही कोर्टानं जबरदस्तीनं घ्यायला तयार आहेत, पण कोर्ट कोर्ट सरकारी काम बारा महिने थांब, त्यांना काही घेणं देणं नाही. त्याचं तर आपलं आयुष्य संपत आहे, संपत जाते आणि आम्हाला कष्ट करून कोर्टाचे पैसे भरायचे, ते त्यांचेच त्यांचेच घरं भरायचे, वकिलाचे ह्याचे त्याचे, अशातच आपलं आयुष्य चाललेलं. आणि मग मिळायचं कधी जबरदस्तीनं. पण त्यांनाच कळायला पाहिजे की बाबा आपली चूक आहे, आपण सोडून दिलंय त्यांना, त्यांनी कुठं जायचं, त्यांनी काय खायचं. अरे हे मेल्यावर काय प्रॉपर्टी काय मड्यावर बांधून नेणार आहेत का? कोणी पण आपल्या पुढच्या लेकराबाळासाठी करतंय, पण ह्यांनी त्याचा विचार केला का? नाही केला. आम्हाला प्रॉपर्टीत हक्क मिळू नाही म्हणून ह्याच्या त्याच्या नावावर करायच्या धमक्या दिल्या. आम्ही तुला काहीच मिळून देत नाही, आणि जर जमीन दिली तर तुला आम्ही कुठेही मधात मधात वाटणी देऊ, आम्हाला तुला वाहता बी येऊन खाता बी येऊन आलं की तुझा हातपाय मोडून टाकू, त्या पोराला बी मारू, इतक्या धमक्या दिल्या. दिलं तर काहीच नाही, पण द्यायच्या आधीच एवढं मला बोलले. आणि त्यांनी दुसरं लग्न केलं, एक सोडून दोन बाया आणल्या सोडलेल्या, तसल्या पडल्या झडलेल्या कसल्या बी. त्यांना दोन दोन लाख रुपये खर्च केला त्या रंडाईली, पण त्या लेकरांचा विचार नाही केला. <laughs> माझं सोडा, माझं तर नाही करू द्या, मी तर त्याच्यासाठी काहीच नाहीये, काहीच मायने ठेवत नाही त्याच्या जीवनामध्ये. पण त्या दोन लेकरांचा पण त्याने विचार केला नाही. किती निर्दयी असेल. मग मी जे केलं ना ते योग्य केलं. भले आज मला घर नाही, दार नाही, पैसा नाही, पाणी नाही, फक्त माझं शरीर आणि माझे दोन लेकरं आहेत आणि माझे आईबाप आहेत, माझा एक आधार कुठंतरी. तर मग मला मी जे केलं ना ते बऱ्याच ठिकाणी योग्य केलं, पण मला यश भेटलं नाही काही गोष्टीमध्ये. तो माझी वाईट वेळ आहे त्यामुळे भेटलं नाही. पण माझ्या परीनं भरपूर मी प्रयत्न करते. तर खूप मोठी दुःख वेदना आहे माझी, सांगायचं म्हणलं तर खूप काही आहे. सगळं असताना पण आम्हाला कशाचा आधार नाही. बरं ते आईबापांनी जन्म दिलाय म्हणून ते आम्हाला उभा करतात इथं, त्यांना टाकून देता येत नाही. ठीक आहे, चला, हेच तुम्हाला शेअर करायच्या होत्या गोष्टी. आणि तुम्हाला काय वाटते ना ते कमेंट करून नक्की सांगा. जाऊ द्या माझं सोडावं, पण त्या दोन लेकरांसाठी एक लाईक आणि एक कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला पण विसरू नका. आणि आम्ही काय करायला हवं ते पण आम्हाला राय द्या, सल्ला द्या चांगला. चला, बाय.